नमस्कार मित्रांनो, Marathi Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दहावीचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. आता या विद्यार्थ्यांना 11वी प्रवेशाची चिंता लागली आहे किंवा 11वीचा जो प्रवेश प्रक्रिया आहे हा कधी होणार याची चाहूल लागली आहे. परंतु या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाचा अपडेट आहे 11वीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी. ते म्हणजे यावर्षी 11वी admission प्रक्रिया जी आहे ती पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. मागील वर्षी राज्य शासनाने 11वी प्रवेश प्रक्रिया राज्यातील 5 जिल्ह्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने राबवली होती, ज्यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि अमरावती या 5 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला होता. परंतु यावेळी राज्य शासनाकडून संपूर्ण राज्यभर 11वी प्रवेशासाठी ऑनलाईन प्रक्रिया राबवली जाणार आहे. मग आता या ऑनलाईन प्रक्रियेसाठी पालकांना नेमकं कशा पद्धतीने कारवाई करावं लागणार, कोणती कागदपत्रे लागणार, काय काय माहिती देणं आवश्यक राहणार, या सर्व घटकांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. याची जी प्रक्रिया आहे, याच्या ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत, याची जी निवड प्रक्रिया आहे ही कशी असणार, या सर्व A to Z घटकांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आपण. सर्वात पहिले जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच पुढील देखील अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. आता हे जे अर्ज सुरू होणार आहेत हे अर्ज 19 तारखेला होणार आहेत. तत्पूर्वी त्या 19 तारखेच्या पूर्वी आपल्याकडे कोणती कागदपत्रे असणं आवश्यक आहे किंवा आपल्याला काय काय लागू शकतं, ही जी काय पालकाकडून विचारणा केली जात होती किंवा पालकांच्या मनात जे प्रश्न निर्माण झाले होते की कागदपत्रे कोणती लागतील, त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला विलंब न करता आपण थेट वेबसाईटवर जाऊ, वेबसाईटवर चेक करू की कोणकोणती माहिती कशी कशी पाहायची. त्यासोबतच तुम्हाला एक पूर्ण शॉर्टकटमध्ये माहिती दिलेली आहे, त्या शॉर्टच्या माध्यमातून महत्त्वाच्या तारखा असतील, ज्या काय admission प्रक्रिया असेल, admission कोणत्या संकेतस्थळावर करायचं, या सर्व घटकांची माहिती त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचे लिंक देखील तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, त्यावरती क्लिक करून देखील तुम्ही ती सर्व माहिती स्वतः देखील वाचू शकता आणि समजून घेऊ शकता. तर चला आपण ती माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करू. हे जे अधिकृत संकेतस्थळ आहे 11वी प्रवेश प्रक्रियेसाठी, या ठिकाणी सर्वप्रथम या ठिकाणी बघा, या ठिकाणी माहिती दिलेली आहे 19/5/2025 पासून जे काय नोंदणी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे. आता 19 तारखेपासून नोंदणी प्रक्रिया सुरू होणार आहे. सध्या नोंदणी प्रक्रिया सुरू झालेली नाही हे लक्षात असू द्या. परंतु नोंदणी प्रक्रियेपूर्वी आपल्याला याचं शेड्यूल कसं असणार, याच्या तारखा काय असणार, कोणती माहिती लागणार, कागदपत्रे कोणती लागणार हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कारण एकदा सुरू झाल्यानंतर, अर्ज सुरू झाल्यानंतर परत धावपळ करण्यापेक्षा प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक माहिती या ठिकाणी जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार. आता या ठिकाणी जर आपण admission शेड्यूल जरी पाहिलं तर admission शेड्यूल देखील या ठिकाणी सध्या अपलोड केलेलं नाही. आता सुरुवातीला यांनी admission शेड्यूल दिलं होतं, परंतु निकालानंतर परत नव्याने दिलं जाईल अशी देखील सूचना दिली होती. त्यानुसार आता नव्याने या ठिकाणी परत admission शेड्यूल दाखल होईल. आज किंवा उद्या ते देखील येईल, त्याची देखील माहिती आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न केला जाईल. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं, या पोर्टलवर सध्या नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू नाही.
का तर 19 तारखेपासून ही प्रक्रिया सुरू होणार आहे. आता ती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कशा पद्धतीने अर्ज करायचा याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिलीच जाईल. आता या ठिकाणी कागदपत्रे कोणती लागणार, कशी कशी माहिती भरावी लागणार, कसं याचं शेड्यूल असणार, ही सर्व माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. आता या ठिकाणी सर्वप्रथम जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी लक्षात घ्या, याआधी फक्त मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि अमरावती या 5 शहरामध्ये 11वीचा प्रवेश ऑनलाईन पद्धतीने होत होता. मात्र यंदा 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात सर्व कॉलेजसाठी प्रवेश प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. त्यामुळे आता कोणालाही कॉलेजमध्ये जाऊन ऑफलाईन फॉर्म भरायचा नाही. सगळं काम तुम्ही मोबाईल किंवा कॉम्प्युटरच्या माध्यमातून जे काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्ण तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करावं लागणार. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने कोणत्याही प्रकारचं ॲडमिशन घेता येणार नाही, हे लक्षात असू द्या. ही जी माहिती तुम्हाला दिसते या माहितीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या ठिकाणावर क्लिक करून देखील तुम्ही ही सर्व माहिती पाहू शकता, वाचू शकता. या ज्या महत्त्वाच्या तारखा, रजिस्ट्रेशन कुठं करायचं, रजिस्ट्रेशनची लिंक असेल, काय कागदपत्र याची सर्व माहिती तुम्ही देखील पाहू शकता. परंतु आपण याच्याच माध्यमातून सर्व माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता या ठिकाणी लक्षात घ्या, जी वेबसाईट जुनी होती ती वेबसाईट आता या ठिकाणी शासनानं बंद केली आहे. नव्याने एक नवी वेबसाईट तयार केली. मागील वर्षी जी वेबसाईट होती ती होती 11thadmission.org.in. ही जी वेबसाईट होती ती गेल्या वर्षी होती, परंतु या वर्षी नव्याने एक वेबसाईट तयार करण्यात आली आहे, ज्यामध्ये mahafyjcadmission.in अशा नावाची वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक देखील तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. हीच अधिकृत वेबसाईट आहे जिथून तुम्ही अर्ज सादर करू शकता. ती जी जुनी वेबसाईट होती त्यावरून तुम्ही यावर्षी अर्ज करू शकत नाही, हे लक्षात असू द्या. आता जे काय वेळापत्रक आहे, 11वी ॲडमिशनचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक या ठिकाणी लक्षात घ्या. आता या ठिकाणी 8 मे ते 15 मे हा जो काय कालावधी आहे, हा कालावधी कशासाठी आहे की कॉलेज शाळा ज्या आहेत त्यांची कॉलेजची माहिती पोर्टलवर सादर करण्यासाठी, किंवा कोणकोणते कॉलेज आहे, या ठिकाणी यांचं कॉलेज आहे, त्या ठिकाणी त्यांचं कॉलेज आहे, या कॉलेजची माहिती भरण्यासाठी हा 8 ते 15 मे कालावधी दिला. याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. त्यानंतरचा विषय आहे माहितीची अधिकाऱ्याकडून पडताळणी. म्हणजे जी काय कॉलेज शाळा जी माहिती भरतील त्यांची जी पडताळणी होणार आहे ती कधी होणार आहे, 8 मे ते 16 मेच्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे आपल्याला याच्याशी आपलंही काही आज आत्तापर्यंत घेणं देणं नाही. त्यानंतर विद्यार्थी प्रोफाईल तयार करणे या ठिकाणी लक्षात घ्या, डेटमध्ये थोडी चूक झालेली आहे, इथं 19 मे तारीख आहे, टाईप करताना चूक मिस्टेक झाली त्या ठिकाणी. हां, या ठिकाणी लक्षात घ्या, विद्यार्थी प्रोफाईल तयार करणे 19 मे ते 28 मे 2025 या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन नोंदणी करता येणार आहे. त्यानंतर कॉलेज निवडायचे म्हणजे जे काय प्राधान्यक्रम असतो, तुम्ही या ठिकाणी एका ठिकाणी 10 कॉलेज निवडू शकता. आता हे कॉलेज निवडायचे कसे, या ठिकाणी नोंदणी कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला तो देखील व्हिडिओ पाहून त्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील मदत होईल. आता या ठिकाणी प्राधान्यक्रम निवडण्यासाठी 19 मे ते 28 मे हाच कालावधी आहे. म्हणजे ज्या कालावधीमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्याच कालावधीमध्ये तुम्हाला कॉलेजची निवड देखील करावी लागणार आहे. आता जे काय मेरिट लिस्टच्या फेऱ्या आहेत त्या प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यावर म्हणजे याला जे काय तुमचे 28 मेच्या नंतर हळूहळू या प्रक्रिया सुरू केल्या जातील, ज्यामध्ये तारखे आता नव्याने आज परत वेळापत्रक येईलच, कारण सध्या तुम्ही संकेतस्थळावर आताच आपण चेक केलं की नव्याने जे शेड्यूल आहे ते शेड्यूल आतापर्यंत आलेलं नाही. हे शेड्यूल 1 ते 2 दिवसात येईल, या तारखा सर्व निश्चित झालेल्या असतील. त्यानंतर मेरिट लिस्ट फेऱ्या राऊंड 1 ते राऊंड 4 म्हणजे एकूण 4 राऊंड होणार आहेत. या 4 राऊंडच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला ॲडमिशन दिलं जाणार आहे. प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यावर जे काय मेरिट लिस्ट आहे त्या सुरू राहतील. त्यानंतर जी काय शेवटची फेरी आहे ती शेवटची फेरी सर्वांसाठी असणार आहे, त्याचं देखील शेड्यूल तुम्हाला नंतर त्यात सांगितलं जाईल. आता वर्ग सुरू होण्याची तारीख 11 ऑगस्ट, याचं काही नाही म्हणजे जे काय कॉलेज सुरू होणार त्याची तारीख दिलेली, परंतु यामध्ये बदल शासन करू शकतं, शासनाच्या नियमानुसार बदल होऊ शकतो. नवीन वेळापत्रक आल्यावर त्यामध्ये कोणती तारीख येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे सध्या या गोष्टी नाही, परंतु तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची तारीख कोणती, 19 मे ते 28 मे 2025 ही सर्वात मेन तारीख आहे, कारण याच कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतरचा विषय झाला, आता हा झाला तुमच्या महत्त्वाच्या तारखा. त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे डॉक्युमेंट कोणते लागतील किंवा कागदपत्रे कोणती लागतील. सर्वात महत्त्वाचं कागदपत्र, कारण कागदपत्रासाठी तुम्हाला अचानकपणे धावपळ करावी लागू नये त्यासाठी कागदपत्र आधीच काढून ठेवा. जे कागदपत्र तुमच्याकडे उपलब्ध असतील ते तयार ठेवा, जे नसतील ते काढून ठेवा. आता यामध्ये लक्षात घ्या कोणते कागदपत्र कोणाला लागतील याची देखील माहिती सविस्तर घेण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी 10वी मार्कशीट आणि 10वीचा रोल नंबर या दोन्हीपैकी कोणतेही एक असेल तर तुम्हाला चालू शकतो. तुमच्याकडे जर तुमचा 10वीचा रोल नंबर जरी असेल त्या रोल नंबरच्या माध्यमातून देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहात, किंवा 10वीची मार्कशीट आली असेल किंवा तुमची PDF download केली असेल रिझल्टची, ती देखील या ठिकाणी तुम्हाला चालून जाईल. त्यानंतर तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड देखील असणं आवश्यक आहे. आधार कार्ड नंतर तुमच्याकडे मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे आणि त्यानंतर तुमचा ईमेल ID एक असणं आवश्यक आहे. हे जे कागदपत्र आहेत हे सर्वांसाठी आहेत आणि त्यासोबतच एक पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमची सही, हे जे कागदपत्र आहेत हे सर्वांसाठीच आहेत, सर्वांसाठीच. आता त्यानंतरचे जे कागदपत्र आहेत जात प्रमाणपत्र, ज्या जात प्रमाणपत्र हे कोणाला, ज्यांना आरक्षणाअंतर्गत ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा ज्यांना आरक्षण लागू आहे अशा विद्यार्थ्यांना जात प्रमाणपत्र लागू म्हणजे लागणार आहे. ते जात प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला अर्ज सादर करता येईल किंवा जात प्रमाणपत्रातून सादर करता येईल. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र OBCसाठी, तुमच्याकडे जर OBC घटकातून तुम्ही अर्ज करणार असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट देखील या ठिकाणी आवश्यक लागणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता हे तर कागदपत्र सर्वांसाठी वरचे झाले, परंतु हे जे खाल्ले कागदपत्र आहेत हे सर्वांसाठी नाहीत, परंतु जर तुम्ही त्या ठिकाणी काही विशेष आरक्षण प्राप्त करत असाल तर तुम्हाला ते कागदपत्र देणं आवश्यक आहे, ज्यामध्ये अपंग प्रमाणपत्र असेल, क्रीडा पात्रता म्हणजे खेळाडू प्रमाणपत्र असेल, अनाथ असाल तर अनाथ प्रमाणपत्र, माजी सैनिकांचे पाल्य असाल ते प्रमाणपत्र किंवा इतर कोणतं एखादं तुमच्याकडे आरक्षण असेल जसं भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त असे जे आरक्षण आहेत त्यापैकी जर कोणतं आरक्षण असेल तर ते देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता किंवा त्याची देखील माहिती या ठिकाणी तुम्हाला आवश्यक लागणार आहे. आता या सर्व माहितीच्या आधारे तुम्ही अर्ज करणार आहात. त्यामध्ये तुम्हाला जर तुम्ही कास्टमधून अर्ज करणार असाल आरक्षणामधून, तर तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचं असणार आहे ते जात प्रमाणपत्र तुम्हाला काढून ठेवणं आवश्यक आहे किंवा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेयर सुद्धा तुम्हाला लागणार आहे. आणि हे दोन कागदपत्रे, बाकीचे जे कागदपत्र आहेत ते सर्वसामान्य आहेत, जास्त काय कुठं कुणी सांगितलं कुणी उत्पन्न काढा, कुणी सांगितलं कुणी काही काढा, परंतु बाकीचे कागदपत्र सध्या तुम्हाला या ठिकाणी लागणार नाहीत. फक्त एवढे जे काय कागदपत्र आहेत हेच कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. या कागदपत्राची जी लिस्ट आहे किंवा हे जे नावं आहेत याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून देखील आपण हे सर्व कागदपत्रे परत नव्याने पाहू शकता. तुम्ही देखील हे वाचू शकता की कोणकोणते कागदपत्रे आपल्याला लागू शकतात. त्यानंतर महत्त्वाचं आहे की अर्ज. आता अर्जाबाबत सध्या आपण या व्हिडिओमध्ये काहीच बोलत नाही, कारण अर्ज करण्याची प्रक्रिया ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस अर्ज कसा करायचा याची A to Z process, अर्ज लाईव्ह स्वरूपात कसा भरायचा याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अर्ज करताना कोणतीही चूक होणार नाही आणि चुकीचा अर्ज सादर होणार नाही. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळी अर्ज प्रक्रिया सुरू होईल त्याचा अपडेट तात्काळ मिळून जाईल. अर्ज झालं, त्या बाकीच्या गोष्टी सर्व या ठिकाणी आपण जवळपास क्लिअर केलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त आता ही ॲडमिशन प्रक्रिया कशी असणार, काय असणार, राऊंड किती असणार, 4 राऊंडमध्ये यांची निवड होणार, यामध्ये ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या तारखाचा शेड्यूल मला वाटतं उद्या किंवा परवा दिवशी 2 दिवसात शेड्यूल येऊन जाईल. जे शेड्यूल आल्यानंतर त्या शेड्यूलनुसार सुद्धा जे नुसत्या शेड्यूल पुरता एक व्हिडिओ आपण तयार करू. त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही शेड्यूल आहे ते कसं राबवलं जाणार, कधी सुरू होणार, कधी शेवट होणार, पहिला राऊंड कधी, दुसरा राऊंड कधी, तिसरा कधी, चौथा कधी, याच्या तारखा देखील आपल्याला त्या शेड्यूलच्या माध्यमातून सांगितल्या जातील किंवा समजून सांगितल्या जातील. आता कागदपत्रांचा विषय तुम्हाला लक्षात आला असेल किंवा बाकीचे कोणते कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी अन्य लागणारे नाही आहेत, महत्त्वाचे कागदपत्र जे आहेत त्याची लिस्ट देखील तुम्हाला खाली त्याची लिंक दिलेली, त्या लिंकवर क्लिक करून देखील तुम्ही देखील ती लिस्ट पाहू शकता किंवा आपण व्हिडिओच्या माध्यमातून देखील प्रत्येक कागदपत्र कोणासाठी कोणतं लागणार हे देखील जाणून घेतलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपली काही शंका असतील, आपल्या काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून विचारा किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून विचारा. परंतु लक्षात असू द्या, तुम्हाला यावर्षी ऑफलाईन पद्धतीने कसल्याही पद्धतीत ॲडमिशन करता येणार नाही, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच ॲडमिशन घ्यावं लागणार. सद्यस्थितीमध्ये तरी ऑनलाईन पद्धतीने ॲडमिशन न घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काय करायचं याची शासनानं कोणती अटच दिली नाही किंवा यांच्यासाठी काय करायचं असं कोणतं अपडेट या ठिकाणी शासनानं दिलेलंच नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, एकमेव पर्याय आहे तो म्हणजे ऑनलाईन प्रवेश 11वी. दुसरा पर्याय या ठिकाणी सध्या उपलब्ध नाही. तुम्ही सायन्स असा, आर्ट असाल किंवा कॉमर्स असाल, तिन्ही घटकासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज सादर करावा लागणार आहे. त्यामुळं जी काय कागदपत्रांची माहिती जी काय आवश्यक होती ती आपल्याला दिलेली आहे. जे काय 4 राऊंड होणार त्या 4 राऊंडच्या माध्यमातून निवड प्रक्रिया कशी असणार, तर मेरिटनुसार निवड असणार. चांगलं कॉलेज असेल तर चांगल्या ज्यांचं पर्सेंटेज आहे त्याच विद्यार्थ्यांच्या ठिकाणी निवड केली जाणार.
परंतु तुमचं पर्सेंटेज कमी असेल तर तुम्ही चांगल्या कॉलेजला तुमची त्या ठिकाणी निवड देखील होणार नाही. पर्सेंटेजनुसार जे काय चांगले कॉलेज आहेत चांगल्याच कॉलेजला चांगल्या पर्सेंटेजवाल्यांची निवड होईल, हे लक्षात असू द्या. आता बाकीची प्रक्रिया जी अर्जाची आहे ती अर्ज सुरू झाल्यानंतर आपल्याला चॅनलच्या माध्यमातून दिलीच जाईल. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा पालकापर्यंत आणि विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना अद्यापर्यंत याची कल्पना नाही की 11वी ॲडमिशनसाठी कोणती कागदपत्रे लागतील किंवा 11वी ॲडमिशन प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाईल याची माहिती नाही, त्या विद्यार्थी आणि पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.